नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आता सगळीकडे आंब्याचा सीझन आला आहे. हापूस आंबे, केशर आंब, बदामी आंब, तोतापुरी आंबे, तर अगदी जीवन आपल्या हे नेहमी एकदम छा वर्षातून एकदाच आपल्याला आंबे खायला मिळतात आणि त्यावेळेला उन्हाळासुद्धा असतो. मग आपल्याला अगदी त्यावेळेला थंडगार काहीतरी प्यावंसं वाटतं. नेहमी लिंबू सरबत पितो, कलिंगड ज्यूस पितो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मँगो मिल्कशेक. आता त्यासाठी लागणारे साहित्य, हे दूध आहे. मी एक ग्लास दूध घेतलं आहे आणि थंड दूध घेतलं आहे, कच्चंच घेतलं आहे. हा एक मोठा आंबा घेतला आहे मी आणि छानपैकी तुम्ही साल काढून त्याचे पीस करून घेतले आहेत. साखर, आईस क्यूब, थोडीशी वेलची घेतली आहे. ड्रायफ्रूटमध्ये मी बदाम घेतले आणि काजू घेतलेत. आता सगळ्यात अगोदर काय करायचं आपल्याला, हे आंबे आंब्याचे तुकडे आपण फ्रीज मिक्सरमध्ये घालून टाकून घ्यायचे आहेत. दूध टाकायचं आहे, चवीनुसार आपल्याला साखर टाकायची आहे थोडी. जसं आपल्याला गोड लागेल त्या हिशोबाने आपण साखर टाकायची आहे. दोन चार आईस क्यूब टाकूया. आईस क्यूबने आपल्याला अगदी छान जीवाला उन्हाळ्यात अगदी थंडगार वाटेल आणि आपलं मनही खूप शांत होईल. थोडीशी वेलची पावडर टाकते मी. आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. एकदम फास्टमध्ये आपल्याला मिक्सर फिरवायचा नाही आहे, हळूहळू आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपले छानपैकी ग्राइंड झालंय. हे बघा, एवढं तरी आपल्याला घट्ट मँग मिल्कशेक करून घ्यायचं आहे मँगोचं, कारण एकदम पातळी ते छान लागत नाही, मग ती फ्रुटी प्यायल्यासारखं वाटेल आपल्याला. आता मी तुम्हाला ग्लासमध्ये काढून दाखवते. आपल्याला दोन आईस क्यूब टाकायचे आहेत.
थोडे ड्रायफ्रूट टाकूया, हे काजू आहेत. तुम्ही नाही ड्रायफ्रूट टाकलं तरी चालेल, हे ऑप्शनल आहेत. चला तर चला तर या आता पटकन माझ्याकडे तुम्ही मँगो मिल्कशेक प्यायला, अगदी थंडगार.